हॅलो.
हॅलो, नमस्कार डॉक्टर.
हां, नमस्कार.
हां, मी काय म्हणते ऐका ना.
हां.
मी घाण्याचं तेल आणलं शेंगदाण्याचं.
बरं.
हां.
हां, हां.
तर मला म्हणजे मी ऑनलाईनच मागवलं ते इथनंच.
हां.
तर असं म्हणजे मला बोलणारे बोलले की त्याच्यात कोलेस्ट्रॉल जास्त असतं असं.
नाही, नाही, नाही. ते चुकीचा समज आहे तो. आता कोलेस्ट्रॉल पण गुड आणि बॅड कोलेस्ट्रॉल दोन्ही असतं ना.
हो ना? हां.
तर ह्याच्यात जे कोलेस्ट्रॉल असतं ते गुड असतं, फॅटी ॲसिड.
हां.
हां, त्यामुळे काय नाही, घाण्याचं तेल बेस्ट अगदी सगळ्यात.
हां, आणि मी कसं शेंगदाण्याचं म्हणजे युजच करत नाही ते फॅटमुळे बाहेरचं पण.
नाही, नाही, काय नाही, काय नाही. आणि ते जेवढं रिफाईन लागतं ना, त्याच्या निम्मच हे वापरायचं असतं, निम्मच लागतं.
हां. हं, हं, हं.
आलं का लक्षात?
हो, थोडंच वापरायचं असतं त्यांनी सांगितलं मला तसं.
हो, हो. थोडंच वापरायचं असतं ते.
आणि यावेळेस मला थोडंसं म्हणजे आपल्या गोळ्यांनी अजून थोडंसं बेटर वाटतंय.
हं, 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 हं.
म्हणजे आलं आता थोडंसं कंट्रोलमध्ये आलं. पहिले जो त्रास होत होता ना तो खूप कमी झाला.
काय काय होत होतं अगोदर?
अगोदर मला कसं व्हायचं, ॲसिडिटी ना पोटात जायची माझ्या, असं म्हणजे एक गॅस कसा तयार होतो पाठीत आणि पोटात, हां, तो तयार होत होता.
हां, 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 हां. बरं.
आता त्याचं प्रमाण कमी झालं, पण काय होतं थोडंसं असं शिळं वगैरे खाल्लं ना की असं म्हणजे घशातनं असं आपलं लिव्हरच्या साईड जिथं दुखतं ना लिव्हरच्या इथं, तिथं आग होते त्या जागेवर जाऊन.
हां. हां. हं, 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 हं. हं, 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 हं.
म्हणजे अशी एक अग्नी कशी तयार होते तशी घास गिळतानाच मला जाणवतं की लगेच तिथं 2-3 घास गेले की लगेच तिथं आग व्हायला सुरुवात होते असं जोमल्यासारखं.
हां, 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 हां. अच्छा. हां, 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 हां.
हां, तिथं हाच माझा पॉइंट आहे. इथं लिव्हरच्या ठिकाणीच मला दुखतं.
हां, नाही होईल ना ते. आता किती दिवस झाले ट्रीटमेंट चालू आहे त्याला?
आता मी तुम्हाला सांगते, आता तुमच्याकडे येऊन मला समथिंग काहीतरी 15 दिवस झालेत. हां.
15 दिवस झाले आणि ते मग तुम्हाला पहिल्या त्रासात आणि आत्ता किती टक्के सुधारणा वाटत्या?
पण मला खूप खूप म्हणजे नाही म्हटलं ना, मला 85% आराम आला.
15 दिवसातच.
15 दिवसातच.
ते काय तुम्हाला डिटॉक्स किटच दिलेलं आहे. पूर्ण शरीराचं एकदा शुद्धीकरण झालं ना, की सगळं टॉक्सिन एकदा बाहेर पडलं, की बॉडी स्वतःलाच रिपेअर करायला लागते.
हां. पण मला कसं टेन्शन येतं डॉक्टर सांगू खरं, तर मला कसं वाटतं की तुम्ही जरी ही ट्रीटमेंट पूर्ण बंद केल्यानंतर मला तोच त्रास व्हायला नको जो मी पहिला भोगलाय तो.
हं, हं. नाही, होणारच नाही. तुम्हाला ज्या सवयीतल्या, आहारातल्या, दिनचर्यातल्या चुका दुरुस्त करायला सांगितलेल्या आहेत, नाही का?
हां, हां.
त्या दुरुस्त करायच्या, पुन्हा होतच नाही.
हां. आता मी तसं म्हणायला गेले ना, आता घाण्याचं तेल म्हणजे गेल्या वेळेसच तुम्ही मला विचारलेलं की घाण्याचं तेल तुम्ही वापरताय की नाही.
हं. हं, हं, हं.
मी सुरुवातीला आणलं नाही, पण आता मी कसं मला ते ढेकर जे येतात ना, तर मला कसं वाटतं ते ढेकर ह्या तेलाने कदाचित बंद होऊ शकतात.
हं, हं.
ते तेल सुद्धा आपल्याला होत पण नसेल बाहेरचं तेल.
हं, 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 हं.
म्हणून मी हे एक मागून बघितलं 1 किलोचं, म्हटलं चला आता सुरुवात करायची याला, आणि जरी सूट झालं चांगल्या प्रकारे तर मग काय कायमसाठी ठेवायला काय हरकत नाही.
नाही, कायमच ठेवायचं असतं ते. पूर्वीचे लोकं तेच वापरायचे आणि तुम्ही रिफाईन तेल वापरत असाल तर त्यात जवळ-जवळ 60-70% पाम ऑइल असतं.
हां.
आलं का लक्षात? आणि ते काय सगळं त्यातलं न्यूट्रिशन काहीच नसतं, नाही का?
हो, बरोबर. अच्छा.
हां, म्हणजे असं आहे. खरं तेल हेच, जुनी लोकं हेच वापरायचे ना.
मग हे सगळं नाही हां, मी काय म्हणते सर, हे सगळ्यांनी यूज केलं तर चालेल ना?
हं. सगळ्यांनीच केलं पाहिजे. तेच जुनी लोकं तेच करायचे म्हणून हेल्दी होते ना.
हां, बरोबर आहे.
असा प्रकार आहे, दुसरं काही नाही.
हां, मग मला हे डिटॉक्ससाठीच तुम्ही सगळं दिलंय.
हो. हो, डिटॉक्स किट दिलेलं आहे तुम्हाला. तुमच्या संपूर्ण शरीरातले सगळे टॉक्सिन निघून गेलं, की बॉडी बरोबर पूर्वपदावर येते.
हां. अच्छा. नाही म्हटलं तर हा आजार मला 10 वर्षापासून होता.
हं. हां, पण त्यात तुम्हाला 15 दिवसात 85% फरक म्हणजे बघा ना, 10 वर्षाचा आजार आणि 15 दिवसात 85% फरक.
हो.
मग तुमचा पूर्ण महिना कव्हर झाल्यावर नाही का?
हां, नाही पण मी जशी तुमची ट्रीटमेंट चालू केली ना, म्हणजे आता हा नाही म्हटलं तर दुसरा महिना माझा कंप्लीट झाला असेल.
अ, हं, हं. हां, हां, हां.
थोडं मी बोलले ना तुम्हाला, पुण्याला आली तेव्हा गोळ्यांमुळे इकडे-तिकडे होतं जरा बाहेर गेली की.
हां, हां.
म्हणजे गोळ्यांच्या टकमध्ये फरक पडतो थोडासा.
हं.
इकडे-तिकडे एखाद्या टायमाला घेत पण नाही मी बाहेर गेली तर.
हं, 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 हं.
असं होतंय. पण
नाही, व्यवस्थित घेणं गरजेचंच आहे ॲक्चुअली, नाही का?
हां, पहिला महिना जो होता ना, तो म्हणजे 10 वर्षाचा जो आजार होता ना, तो 50% आला.
हं. हं, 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 हं. बरं, हां.
हां, पहिल्या महिन्यात. पहिल्या महिन्यात मला इम्प्रूव्ह म्हणजे मी म्हणते ना तुम्हाला 4 दिवसात का 8 दिवसात मला वाटायला लागलं, की थोडं बेटर वाटतंय बॉडीमध्ये.
पहिल्या महिन्यात. बरं. हां, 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 हां.
हां, म्हणजे बेटर म्हणजे कसं मी सांगते तुम्हाला.
हं, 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 हं.
मला ते टॉयलेटला होत होते ना.
बरं.
हं. तर त्याच्यामुळे ते थोडंसं पोट साफ व्हायला लागलं ना मला, तर मग मला ते थोडंसं हलकं वाटायला लागली बॉडी.
हां, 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 हां. बरं, बरं. हं, हं.
माझा मेन प्रॉब्लेम काय होता मी सांगते तुम्हाला. माझं पोट साफ होत नसेल, असं मला म्हणजे व्हायचं, पण मला आतून असं फील नाही व्हायचं, की माझं पोट साफ होतंय असं.
हं, हं. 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 ते पूर्ण पोट साफ होत नव्हतं.
हां, पूर्ण होत नव्हतं.
बरं. हां, हां.
आणि आता पण कसं होतंय, मी म्हटलं आता ह्या गोळ्या संपल्यानंतर मी येणारच आहे तुमच्याकडे अजून परत एकदा.
हं, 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 हं.
कारण आपण बघू किती त्याच्यात इम्प्रूव्ह झालाय अजून की नाही झालाय असं.
हं. अच्छा, म्हणजे तुमच्या दुसऱ्या महिन्या तुम्ही रिपीट घेतलंय ते दुसऱ्या महिन्यात.
हां, मी रिपीट केलं ना.
हां, म्हणजे पहिल्या महिन्यात 50% फरक पडला आणि दुसऱ्या महिन्यात 85% पर्यंत पडला असं आहे.
100 वरनं हां, पहिल्या महिन्यात 100 होता आजार, त्याच्यात 50 वर आला पहिल्या महिन्यात.
बरं, बरं. अच्छा. हां, हां.
आणि दुसऱ्या महिन्यात मला 85% आला असं समजा.
बरं, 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 बरं. हं. नाही, नाही. चांगलं आहे, चांगलं आहे. काही अडचण नाही, नाही का?
हां.
मग तिसऱ्या महिन्यात घ्यायची गरजच पडणार नाही, कारण उरलेल्या 15 दिवसात जे काही 15% ची कसर आहे ते भरून निघणार आहे.
हां, नाही पण आणि मला बेटर पण वाटलं. मला वाटलं माझं कसं आहे, मी ढेकरवर लक्ष देते.
हं.
माझी ढेकर आहेत ना, म्हणजे खूप कमी केले.
हं, हं. हं, हं.
मी सर वाशीला नाही म्हटलं तर 2-3 वर्षापासून मी ट्रीटमेंट घेत होते.
बरं. हां, हां.
हां, आणि अशा दवाखान्यात मेडिकवर ऐकून असाल तुम्ही खारघरचं.
हं, हं.
हं, हं.
तिथं माझे पूर्ण बॉडीचं म्हणजे ब्रेनपासून मला काय व्हायचं सर, एक गॅस प्रकार माझ्या बॉडीमध्ये गॅस तयार व्हायचा का काय?
हं, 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 हं.
आणि मला हे असं मेंदूवरनं ताबा सुटल्यासारखं म्हणजे सकाळी मला तो प्रकार खूप व्हायचा.
हं, हं, हं.
मग सगळी एक, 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 एक ट्रीटमेंट केल्यानंतर मग शेवटच्या टायमाला डॉक्टर बोलले आणि ॲसिडिटीच व्हायची, दुसरं काहीच नाही.
हं.
फक्त मला अन्न पचत नव्हतं आणि खाल्ल्यानंतर ते बाहेर पडायचं.
हं. हं. बरं, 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 बरं.
हां, मग ते डॉक्टरांनी काय एखादा 1-2 महिने ती ट्रीटमेंट ठेवली त्यांनी रेग्युलर आणि त्याच्यानंतर ट्रीटमेंट बंद केल्यानंतर परत तेच चालू झालं माझं.
हं, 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 हं. हं, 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 हं.
हां, मग असंच म्हणजे मी खूप वैतागली होती. नाही म्हटलं तर खोटं नाही बोलायचं.
हो, हो.
तुमच्याकडे येऊन मला आता 85% मी आली आता जागेवर असं वाटतंय मला.
हं. नाही, नाही. होणार, होणार. काय नाही. उरलेल्या 15 दिवसात आहे ती कसर पण निघून जाईल.
हां, आणि बॉडी मात्र मला हलकी वाटायला लागली. तुमची ट्रीटमेंट चालू केली आणि एक बॉडी माझी बोजड कसं वाटतं आपल्याला ओझं?
हं. ते टॉक्सिन असले ना, तर शरीराला जडत्व येतं, नाही का.
हं.
डलनेस येतो, उत्साह वाटत नाही. पण जसे टॉक्सिन निघून जातात, तसं शरीर हलकं-हलकं वाटतं, फ्रेश वाटतं, उत्साही वाटतं, असं असतं ते.
हां, म्हणजे कसं वाटायचं सर मला, म्हणजे ह्या दुनियेमध्ये काहीच नाहीये.
हां. हां.
म्हणजे एकदम निराशावादी वाटायचं मला. सगळं असून पण असं का वाटतंय असं? आणि घरचे काय म्हणायचे, "तू टेन्शन घेते, तू टेन्शन घेते."
हं, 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 हं. बरोबर.
मी टेन्शन नाही घेत कारण माझं सगळं व्यवस्थित आहे.
हो, हो.
म्हणजे जे जगायला पाहिजे ते सगळं व्यवस्थित आहे.
बरं, बरं, बरं. हं, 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 हं.
मग आपण काय एवढं आपल्यापेक्षा गरीब लोकं एवढ्या हातमजुरी करणारे सुखी, मग आपण पण मला ते कळत नव्हतं.
हं, हं, हं.
आतूनच मला ते फील नाही व्हायचं असं फ्रेश सारखं.
हं, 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 हं. नाही होणार ते.
हं, काम आणि कपडे धुवायला बसायची तर कपडे धुता येत नव्हते.
हं.
असं म्हणजे आणि मी काय करते, मी बाई नाही ठेवली.
हं, हं.
स्वतःला व्यायाम पाहिजे ना शरीराला म्हणून सगळी कामं मीच करते लादीपासून सगळीच.
बरोबर, बरोबर. हं, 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 हं. हं, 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 हं.
तेवढाच व्यायाम होईल म्हणून.
हो.
हं. तरी पण मला आता मी आणि काय झालंय, पहिल्या ज्या गोळ्या माझ्या म्हणजे मॅडम बोलल्या होत्या तुमच्या इथल्या मॅडम, की माझ्या त्या गोळ्या शिल्लक होत्या ना, तर त्या 3 डबीतल्या शिल्लक भरपूर होत्या.
हं, हं, हं. हं.
तर आता काय झालं, आता मी बॉक्समधल्या गोळ्या त्यांच्यासोबत घेते, पहिल्या ज्या उरलेल्या त्यांच्यासोबत.
हं. हं, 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 हं.
म्हणून अजून मी मेन बॉटलला काय हात लावलेला नाहीये. म्हणजे Liver okay.
हं, हं. हं. तुम्ही जर व्यवस्थित घेतलं असतं ना, नाही का, तर एका महिन्यात सुद्धा सगळा फरक पडला असता.
त्या अजून हं. नाही, व्यवस्थित आहे.
तुमच्या बाहेर इकडे-तिकडे जाण्यामध्ये राहिलं ना तुमचं, नाही का, तेच जर तुम्ही काटेकोर घेतलं असतं, नाही का, आणि सांगितलेल्या सूचना वगैरे व्यवस्थित पाळल्या असत्या, तर महिन्यात लोकांना फरक पडतो 100%.
फक्त हां. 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 नाही, नाही. सांगितल्या सूचना तुमच्या कसं म्हणजे गोळ्या माझ्या कशा होतात, 3 टाईम आहे तिथं माझा 2 टाईम होतो.
हं. हं.
गोळ्या घेते मी.
हं, हं.
फक्त एखादा टक माझा राहून जातो. 2 टक मात्र मी रेग्युलर घेते.
हं, हं.
हां. असं होतंय. फक्त ते थोडंसं तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने जरा हे चालणं, फिरणं आता म्हणजे बरंच मला वाटायला लागलं बाहेर पडावं, फिरावं असं.
हं. हं, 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 हं.
पहिले तसं वाटत नव्हतं. घरातनं कोणी सांगायलाच नको मला बाहेर पडायला. एवढं बोजड झालं होतं शरीर माझं.
हं, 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 हं.
नाही, मला जाणवायला लागलं ना, की पण मी काय म्हणते, जरी आपली ट्रीटमेंट पण झाली सर, पण मला परत ते पोटाचं असं व्हायला नको.
हं, हं.
माझं पोट नेहमी साफ होण्यासाठी तुम्ही काहीतरी औषध द्यायचं मला.
नाही, नाही. तुम्हाला बरं का, तुम्ही औषधांवर डिपेंडच राहायचं नाही. मी सांगितलेल्या सूचना पाळल्या ना, तर पोट साफ व्हायला काही अडचणच येतच नाही.
हां.
बघा, आता तुम्ही रोज 3 ते 4 लिटर पाणी पिलं, नाही का?
हो.
तुम्ही जेवणाच्या अगोदर समजा सलाड खाल्लं, सलाड, काकडी, गाजर, मुळा, बीट आणि जेवताना अधूनमधून कांदा, कारण हे फायबर आहे ना सगळं, नाही का?
हं. हां, हां.
आणि रोज जर तुम्ही पोटाचे व्यायाम केले, नाही का?
हां.
आणि बेकरीचे मैद्याचे प्रोडक्ट बिलकुल खायचे नाही, ते पूर्ण बंद केले, नाही का?
नाही, माझं पूर्ण क्लोजच झालं ते.
तर तुम्हाला नॅचरली व्यवस्थित रेग्युलर पोट साफ होत राहणार. त्यासाठी कसलं औषध घ्यायची गरजच पडणार नाही.
मैद्याचं मी बंदच केलं ना, तुम्ही बोलले ना बाहेरचं काही खायचं नाही.
हां, हां. बरोबर, बरोबर.
थोडं चहा बिस्किट वगैरेकडे कल माझा जास्त होता. आता तो पण नाही म्हटलं तरी मी 25% वरच आली त्याच्यावर पण.
हां, हां, हां. हं. कसं आहे, औषधांवर शक्यतो आम्ही म्हणतो डिपेंड राहायचं नसतं, नाही का?
हां, हां.
डिटॉक्स मात्र दर 6 महिन्यातून एकदा केलं, जसं आपण गाड्यांची सर्व्हिसिंग करतो, नाही का?
नाही, मी करेल ना. मी ट्रीटमेंट माझी
तसं आपल्या बॉडीची सर्व्हिसिंग फक्त 6 महिन्यात एकदा केली ना, तर एकदा टॉक्सिन गेले की बॉडी स्वतःला हील करायला लागते.
हां. म्हणजे मी आता ही औषध घेतली हीच.
बस, बाकी तुम्ही पोट साफ होण्यासाठी जर तुम्ही काहीतरी घेत राहिला, तर ते तुम्ही शरीराला त्रास दिल्यासारखं होतं ते. त्यापेक्षा निसर्गाचे नियम जे आत्ता मी तुम्हाला सांगितले, ते जर पाळलं, तर नॅचरली पोट साफ व्हायला पाहिजे ना.
बरोबर आहे.
त्याच्यावर प्रेशर आणून पोट साफ न होता, तुम्ही निसर्गाचे नियम पाळून नॅचरली पोट साफ होतं.
हां, म्हणजे बॉडी डिटॉक्स म्हणजे हे मला आता किट दिलंय हेच तुम्ही हां, म्हणजे हेच देणार तुम्ही पुढच्या
बॉडी डिटॉक्सचं किट आहे ते. पूर्ण. हां, दर 6 महिन्यातून एकदा आमचे बरे झालेले पेशंट रेग्युलर घेतात.
अच्छा. हां, हां.
आलं लक्षात? आणि त्यामुळे ते हेल्दी राहतात. आणि वेळोवेळी जर शरीरातले सगळे टॉक्सिन बाहेर काढले, तर शरीर व्यवस्थित कार्यरत राहणार ना.
बरोबर. नाही, मला पण हां. हां, हां. नाही, नाही.
असा विषय आहे.
मी पण घेणारच आहे. तुम्ही मला सांगितल्याप्रमाणे 6-6 महिन्याचं मी पण घेणारच आहे.
हं. हो, हो.
कारण एवढे पैसे दवाखान्यात घालण्यापेक्षा हे आयुर्वेदिकच केलेलं बरं ना.
चांगलं. त्याला कसला साइड इफेक्ट नाही, काय नाही. आणि सगळं तुम्ही त्याच्यात वाचलं तर सगळे हर्बल कंटेंट आहेत सगळे.
हं, हं. हो, सगळे ना.
त्यामुळे विषयच नाही. सगळे हर्बल आहे टोटल.
हो, हो. फक्त मला हे लिव्हरच्या इथं अजून पण म्हणजे दुखतं मला असं बसले ना, वजन टाकले की त्या बाजूला मला दुखतच असतं.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
किंवा मग थोड्या ॲसिडिटी सारखं जाणवलं की तिथं आग होते. लिव्हरच्याच इथं, दुसरं कुठंच नाही.
हं, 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 हं.
हं.
हां, तुमचं जास्तच फॅटी होतं ना लिव्हर, नाही का? त्यामुळे रिकव्हरीला थोडासा वेळ घेता येते.
हो, हो.
पण आणि त्यात तुम्ही व्यवस्थित घ्या, म्हणजे काय अडचण नाही, नाही का?
हां. हो, हो. नाही, व्यवस्थित तर खूपच काटेकोरपणा.
हं. हं, हं, हं.
पण thank you की मला तुम्ही एवढी उभी केलीत.
हो.
<chuckles> नाहीतर मी अपेक्षा सोडलीच होती.
हो, नाही, नाही. काय हरकत नाही. चांगली गोष्ट आहे. हो, हो. चालेल मग.
नशीब त्या बिचाऱ्या देवीसारख्या धावून आल्या.
हो, नाही, नाही. <chuckles>
नाहीतर तुम्ही मला काय एवढ्या कोपऱ्यात आहे, मला तर तुम्ही कधी भेटलेच नसते. कारण आपण कुठे ऐकलं नाही, कोणी सांगितलं नाही ते.
<laughs>
आणि योगायोग पण असा, आता थोडंसं माझं देवाकडे कल आहे.
हां, हां. हां. हां, हां, हां.
तर त्या दिवशी बरोबर उपवास होता त्यांचा नवरात्रीचा.
हां. हां, हां, हां.
आणि त्यावेळेस मी गेलेली, त्यांचा उपवासच होता त्या दिवशी.
हं, हं, हं.
आणि म्हटलं काय एवढा काय चेहरा उतरला, तर म्हणतात आज उपवास आहे ना माझा.
हं, हं, हं.
आणि विशेष म्हणजे माझ्या आयुष्यात मी कधीच अशी 2-2:30 वाजता बाहेर पडली नाही मार्केटमध्ये.
हं.
त्या दिवशी मी अगदी घरातनं कशी निघाली हे मला पण समजलं नाही.
हं.
मुलाला बोलले मी, चल गाडी काढ, मला जरा बाहेर जाऊन यायचंय आज.
हं.
म्हणजे कारण नसताना मी बाहेर पडली, म्हणजे असं पण नशीब असतं.
हं, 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 हं. हं. हं, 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 हं.
तो म्हटला, मम्मी तू कधी जात नाही दुपारची ना, कशी बाहेर पडतेस?
हं, हं, हं.
म्हटलं चल जरा मला फ्रूट आणू दे, मला काहीच पचत नाही म्हटलं जेवण, मी फ्रूट तरी आणते ते खाते.
हं, हं, हं. हं.
फक्त फ्रूटचं निमित्त करून गेले आणि त्यांच्या दुकानात सहज गेले, असं भाजी पण घ्यायची नव्हती.
हं. हं, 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 हं.
तेव्हा त्या म्हटल्या की तुमचा चेहरा एवढा काय असा दिसतोय? म्हटलं असं असं आहे.
हं, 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 हं.
म्हटलं ओमच्याई तुम्ही टाइम घालू नका, मी सांगते तिथं फक्त जा तुम्ही, तिथं तुम्ही जाणं गरजेचं आहे.
हं, हं.
म्हटलं ठीक आहे. <chuckles> अशी ही सुरुवात झाली.
हं, हं. हां, ते महाडच्या देशमुखांनी सांगितलं नाही का तुम्हाला?
हां, देशमुखांनी सांगितलं.
हां, हां. बरोबर आलं लक्षात.
हां, त्यांचा मुलगा आणि ओम एकच क्लासमेट आहेत दोघं पण ते.
<laughs> अच्छा, अच्छा. बरं, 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 बरं.
हां, मग त्यांनी मला सांगितलं की दवाखान्याचा लूक बघू नका तुम्ही.
हं, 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 हं. हं.
तुम्ही असं गेल्यानंतर असं म्हणाल की एकच्या मम्मीने काय एवढ्या लांब पाठवला हा दवाखाना, दवाखाना साधाच आहे, छोटाच आहे, पण दवाखान्याचे गुण खूप आहेत, असं त्या म्हटल्या.
हं. <chuckles> हो. <chuckles> नाही, नाही.
असं खूप.
काही हरकत नाही. ओके. ठीक आहे मग मॅडम हां.
हां, चालेल चालेल. मी औषधं संपल्यानंतर परत एकदा राउंड टाकते.
Okay, okay. Bye. हो, हो. या, या, या. हं.
ओके.
Okay, okay. Bye, bye, bye. हं.
बाय.